ह्या कुठल्याही गोष्टीला ना स्थानिकांचा विरोध आहे ना राजकीय कुठल्या पक्षांचा विरोध आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की ताजमध्ये जाणारी जी जागा 39 सर्वे नंबर आता सुटलेली आहे आणि वेळगारवासीय ज्या गोष्टीसाठी प्रयत्न करतायत की बाबा आमची घरं या ठिकाणी वगळा, त्यांनी पैसे कुठले घेतलेले नाहीत, मोबदला घेतलेला नाही, तर त्यांना डिवचून असा प्रकल्प येणं हे सोयीचं आहे का, हे सगळ्याच राजकीय पक्षाच्या आणि जिल्ह्यातल्या लोकांनी ठरवणं गरजेचं आहे. किती माणसामध्ये हेकेखोर असणं, भेटायलाच देणार नाही, हेच करणार नाही, ही म्हणजे ही जी दादागिरी, जी हुकुमशाही आहे, ही मोडीत काढण्यासाठी ते ग्रामस्थ पण आता काल इकडे आलेले होते. मी माननीय मुख्यमंत्र्यांना यापूर्वी विनंती केली आहे, गिरीश महाजन साहेबांनाही विनंती केलेली आहे की प्रकल्प येण्याबद्दल कोणाचाही विरोध नाही, ते स्थानिक लोक पण आपल्याला सहकार्य करतील, पण त्यांची बाजू आपण ऐकून घ्या. आज ह्या घोषणा मंत्र्यांनी तिसऱ्या वेळा ताज आणि सिदादीची तारीख जाहीर केली आहे. हे मुंबईत पण कोणाला मंत्रालयात माहिती नाही. आतापर्यंत जे जे प्रकल्प आज बघा, त्यांनी परवा म्हणजे माझ्या एवढ्या राजकीय जीवनात MIDCमध्ये एखाद्या उद्योजकाला घेऊन जातात एक मंत्री, हे दृश्य महाराष्ट्राच्या इतिहासात नवीन आहे. ह्याच्या मागे गौडबंगाल काय? जो त्यांनी आता यापूर्वीसुद्धा आपल्याला माहिती असेल की आडाळीत green hydrogen electric vehicle battery उत्पादक या ठिकाणी येणार आणि किती 1200 कोटी, 1600 कोटी रुपयाची गुंतवणूक करणार आणि 1200 लोकांना डायरेक्ट रोजगार मिळणार. आणि त्याहीपेक्षा भाषणं दिली म्हणजे विकास होत नाही. म्हणजे 15 वर्षात तुम्ही काय केलं? भाषणं दिली का आणि काय केलं? कुठला विकास केला? उद्या आमदार, खासदार, आमदार कोणी असला तरी विकासाला येणारे पैसे, आमदार निधी येणारे पैसे, त्याच्या अधिकाराचे पैसे, हे लोकांचे पैसे असतात, हे तुमचे पैसे नाहीत. तुम्ही असं एखादं उदाहरण दाखवा 15 वर्षाच्या इतिहासात की मी अमुक अमुक हे ठिकाणी 50-100 लोकांना रोजगार मिळणारा कार्यक्रम या ठिकाणी माझ्या राजकीय ताकदीचा फायदा करून या ठिकाणी घेतला आहे. तुम्ही केलाय का? तुम्ही कोणाला बोलताय की भाषणं दिली म्हणजे विकास होत नाही? मंत्री केसरकर यांची टीका करणारा सरसंदन सोडले. माझं याच्याही पुढे म्हणणं आहे की दुसरं पेपर मिल उभारण्याची घोषणा ही त्याच पेपरमध्ये आहे. आणि हे अधिकारी जे आमच्या खरमाळे मॅडम ज्या इथल्या रत्नागिरीच्या हे आहेत, त्यांच्याबरोबरचा फोटो आहे. आता परवाचा फोटो पण तसाच आहे. राजस्थानची जी कंपनी त्या ठिकाणी आली आणि मी नाही, आज तुमच्या सगळ्या वर्तमानपत्रात छापून आलाय की हरित क्षेत्रात लाल श्रेणीतील उद्योग येणार का?
मग त्या कंपनीला जागा आणून दाखवणारे केसरकरांच्या मनात काय, 500 लोकांना नोकऱ्या देणार होते. राजस्थानमधली ती कंपनी होती आणि मेडिकल कुठलं तरी इक्विपमेंटचं त्या ठिकाणी ते काम त्या ठिकाणी करणार होते. 500 लोकांना रोजगार. काय आता तिसरी गोष्ट, मल्टीपर्पज हॉस्पिटलचा 1 महिन्याच्या आत शुभारंभ. हे कधी आहे? 30 जुलैचं तुमचीच पत्रकार परिषद आहे. अमेझॉन पार्कचे लवकर माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते भूमिपूजन. म्हणजे किती घोषणा करायच्या आणि किती खोटं लोकांशी बोलायचं, हे गोष्ट आता इथल्या जनतेने ह्या ठिकाणी सगळी लक्षात ठेवली पाहिजे. हे लोकांच्या दाखवण्यासाठी. हे दुसरं, सी वर्ल्ड प्रकल्प रेडी व्हावा, हरित क्षेत्रातील लाल क्षेत्रातील उद्योग येणार कसा, हे तुमचेच एक पब्लिसिटी ऑफिसर पूर्वीचे होते, त्यांचीच प्रेस आहे, त्यांनीच हे सगळं छापलं आहे बघा. मग माझं म्हणणं, ह्या सगळ्या गोष्टी जागा मागितलेली नाही, जागा न मागता हे उद्योग येणार म्हणून तुम्ही त्या जे कोण असतील त्यांना कोणाला सोमा रोमा सोमा गापशे कोण आहेत कोणाला माहिती नाहीत, कोणाला आणून उभं करताय आणि त्या ठिकाणी तुम्ही दाखवण्याचा प्रयत्न कधी करताय की मी विकास करतोय. कसला विकास केला? ह्या सावंतवाडी विधानसभेचा भकास करण्याचं काम हे तुम्ही या ठिकाणी केलंय. त्यावेळी माझ्या ह्या जिल्ह्यातल्या जनतेला आणि विधानसभेतल्या जनतेला आवर्जून या ठिकाणी माझं सांगणं आहे, हात जोडून माझी विनंती आहे, ह्या माणसाला घरी बसवा, तरच ह्या विधानसभेला म्हणजे ह्या विधानसभेत काहीतरी नवीन निर्माण होईल. आज मला सांगा, अजून एक त्यांनी काल केलंय की नवाबागला काल प्रेझेंटेशन दाखवलं, काय की फिशरीज विलेज करणार. फिशरीज विलेज ही कल्पना आजची नाही त्यांची, 10 वर्षापासून हीच प्रेस घेत आहेत. आणि त्यांचाच बगलगुच्छ असणारा तो कोणतो कामत आर्किटेक्ट, इथले सगळी कामं करणारा त्यांचा ठेकेदार दीपक भाईंचा, तो प्रेझेंटेशन दाखवतो. म्हणजे आपल्याच घरातल्या माणसाला, म्हणजे त्याला तिकडे त्याने DPDCवर कोल्हापूरच्या घेतला होता आणि इथंही परत सगळे प्रकल्प तोच दाखवतो, हे असं होणार म्हणजे काय आहे? म्हणजे लोकांची चेष्टा, लोकांना किती फसवायचं हे कधीतरी दीपक भाई जनाची नाही मनाची तरी ठेवा. तुम्ही जरा तरी लोकांचा विश्वास आज तुम्ही इकडे गमावलेला आहे. तुम्ही किती खोटं बोलणार आहेत? हरित क्षेत्रात जर समजा MIDC आहे तर मी एवढा कोटीचा प्रोजेक्ट आणणार.
संघामध्ये.
त्यामुळे हे सगळे जे प्रकल्प आहेत ते हे सगळे प्रकल्प धूळ, लोकांच्या डोळ्यात धूळ फेकणारे, इथल्या तरुणांच्या, इथल्या तरुणींच्या त्यांची फसवणूक करणारे, इथल्या सगळ्या सर्वसामान्य गोर गरीब जी सगळी इथली जनता आहे त्यांना वेळोवेळी निवडणूक जवळ आल्यानंतर असं फसवणाऱ्या लोकांच्या अशा आमदाराच्या पाठीमागे तुम्ही राहणार का, हा माझा प्रश्न त्या ठिकाणी आहे. त्याच्या पुढचं एक त्यांनी विधान केलं आहे. काय विधान केलं आहे की राणेंना त्रास देणाऱ्या लोकांना तुम्ही हे करणार का? परवाच्या तुमच्या प्रेसमध्ये आहे. मग राणेंना त्रास देणारे दीपक भाईंशिवाय आणि कोण आहेत हे जरा थोडंसं दाखव जरा जरा, म्हणजे ते कधीतरी विस्मरात जातं सगळ्यांच्या. त्यामुळे कसं कसं या ठिकाणी त्यांनी
त्रास देण्याचे ज्या लोकांनी कामं.
वेळी सरड्यासारखा रंग बदलणारे, दरवेळी स्वतःच्या स्वार्थासाठी भूमिका बदलणारे अशा माणसाच्या पाठीमागे राहणार का? आज आमच्यावेळी कोणीच जे नेते आमच्या इथे नेते आहेतच, पण ह्या नेत्यांना त्रास किंवा आता आज तुम्हाला भाजपची गरज का लागली? तुम्ही तर इतकं स्वयंभू, तुम्हाला हे नको ते नको असं जर तुम्ही सांगणारे, हा तुम्ही तुमच्याच व्हिडिओत काय म्हटलं हे तुम्ही आता सगळ्यांच्या समोर बघितलंय. त्यामुळे ह्या सगळ्यांच्या विचार इथल्या सगळ्या जनतेने केला पाहिजे. आज जरी सीट जरी समजा आज त्यांची असली तरी सीटाची अदलाबदल, आज कुठल्याही सीट जाहीर झालेलं नाही, अदलाबदल करण्याचा अधिकार हा वरिष्ठांना या ठिकाणी आहे. आणि मी सांगेन की तुम्ही इथले जे काय प्रशासनातले वेगवेगळे IB वेगवेगळे जे संघ हे आहेत तुमच्याकडे रिपोर्ट जातात, तर रिपोर्टचा अभ्यास करा. जर पडणारच असेल तर त्यांना कशासाठी तुम्ही एक सीट तुम्ही कमी करताय युतीतली? हे मी माझ्या जे काही सोर्सेस आहेत त्या सोर्सेसमधून किंवा जे सर्वे झाले हे सर्वे प्रत्येक पार्टी करते, शिंदेसाहेब पण करतायत, देवेंद्र फडणवीस साहेब पण करतायत. प्रत्येक पार्टी आपापल्या भागात काय होऊ शकतं याचे सर्वे आहेत. त्याहीपेक्षा पोलिसांकडचा सर्वे आहे. प्रशासन शेवटी आणि अमित शाह साहेब हे तर देशाचं आज गृहमंत्रीपद आहे, त्यांच्याकडे पूर्ण राज्याची, पूर्ण सगळ्या देशातल्या सगळ्यांची परिस्थिती माहिती आहे. त्यामुळे आज पार्टी शेवटी बघताना आपली सीट कमी होता कामा नये याची खबरदारी घेतात. पण हे इथले आमदार हे स्वार्थी असल्यामुळे दरवेळी भूमिका आपली बदलत असतात, ते मी त्या ठिकाणी जाऊन सांगणार आहे त्यांना.
तुम्ही एक
100% एक लक्षात ठेवा की तुम्ही या राज्यातल्या देशातल्या ह्याच्यापूर्वीच्या लढती बघा, लोकांच्या पुढे आणि मतदारांच्या समोर कोण नेता आणि कोण कार्यकर्ता हा विषय त्या ठिकाणी येत नाही. लोकांनी एकदा निर्णय घेतला, लोकांना जास्त तुम्ही फसवू शकत नाही, लोकांना गृहीत धरू शकत नाही, लोकांना फसवू शकत नाही. ज्यावेळी अशी भूमिका येईल त्यावेळी महाराष्ट्रात किंवा देशात अनेक अशी उदाहरणं आहेत की लोकांनी प्रत्येकाला प्रत्येकाची जागा दाखवलेली आहे. त्यामुळे केसरकर पुढे काहीच नाही, आज ते तर काहीच नाहीत, अगदी इंदिरा गांधी पडले आहेत, केवढी मोठी मोठी उदाहरणं आहेत. त्यामुळे माझं म्हणणं एवढंच आहे की शेवटी आमची जी भूमिका आहे ही भूमिका नेत्यांच्यापर्यंत जायला पाहिजे, नेत्यांच्यासमोर मांडायला पाहिजे. नेत्यांनी कोणीही तुमच्या माहितीसाठी सांगतो नाही म्हटलं नाही, काही जण छापतात की बा गप्प का किंवा कोणी दम दिला का, असं कोणीही नेत्यांनी दम दिला नाही. मी माझं सातत्य कायम या ठिकाणी ठेवलेलं आहे. मी जे आहे ते या ठिकाणी उघडपणे या ठिकाणी बोलतो, मुद्दाम बोलतो. आणि याचं कारण काय की बोलण्यामागचं कारण नेहमी सगळं देताना पुरावे देऊन तुम्हाला बोललो. तुम्ही सगळ्यांनी माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, तुम्ही सांगा एखादा केसरकराने बाबा उद्योग केला, मी खोटं बोलतोय, 50 लोकांना इथं नोकरी या ठिकाणी मिळाली, बाबा चल चांगला उद्योग यांनी केलेला आहे, तर सांगा, मी स्वागत करतो. जर त्यांनी एखादा उद्योग जर त्यांनी केलेला असेल 15 वर्षात, 8 वर्षातल्या मंत्री काळात काय, तर मी निश्चितपणे स्वागत करतो. आता मल्टी